काँग्रेस खासदार Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली दादर येथील सिद्धिविनायक मंदिराजवळ आंदोलन करण्यात आलंय. Aqua Line च्या मेट्रो स्थानकांना देण्यात आलेल्या नावावरून काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. आढावा घेतलाय अजय माने यांनी.
Mumbai Congress आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार Varsha Gaikwad आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून जे ते आज नव्याने सुरू झालेल्या मेट्रो Aqua Line च्या स्थानकांच्या नावावरून जे ते आंदोलन करण्यात आलं होतं. खरं तर मी सध्या सिद्धिविनायक मेट्रो स्थानकाच्या बाहेरून हा आढावा घेतोय. आपण जर पाहिलं तर सिद्धिविनायक मंदिराच्या बाजूचंच हे मेट्रो स्थानक आहे. त्याचं नाव जर पाहिलं तर I C I C I Lombard Siddhivinayak असं या मेट्रो स्थानकाला नाव दिलेलं आहे. आणि त्यामुळेच Mumbai Congress जी आक्रमक झालेली पाहायला मिळते. खरं तर धार्मिक स्थळांचं कॉर्पोरेटायझेशन केलं जातंय असा त्यांचा जो आहे तो आक्षेप आहे. आता आपण जर पाहिलं तर संपूर्ण मेट्रो स्थानकाचा नकाशा ह्या ठिकाणी आपण पाहूयात की नेमकी कुठली कुठली नावं जी आहेत ती त्याच्यावर एकंदरीत संपूर्ण मुंबई काँग्रेसचा जो आहे तो आक्षेप आहे. तर आपण इथं जर पाहिलं तर I C I C I Lombard Siddhivinayak असं नाव जे आहे ते ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इथून जर आपण खाली आलो तर विज्ञान सेंटर, जर खरं तर आपण पाहिलं तर नेहरू तारांगण असं एकंदरीत त्या संपूर्ण नेहरू तारांगणाला नाव आहे, पण या ठिकाणी नेहरूंचं नाव वगळण्यात आलेलं आहे असा सुद्धा आक्षेप जो आहे तो काँग्रेसने घेतलेला आहे. इथून तसंच आपण जर वरती गेलो तर जे मुंबईत सगळ्यात महत्त्वाचं विमानतळ आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ. त्या छत्रपती शिवाजी महाराज विमानतळाच्या पुढे SBI म्हणजे एस स्टेट बँक ऑफ इंडियाचं नाव जे आहे ते देण्यात आलं आहे. त्यामुळे ह्याचा उच्चार S B I Chhatrapati Shivaji Maharaj विमानतळ असा केला जातो. तर दादरच्या सिद्धिविनायक मंदिराचा उच्चार जो आहे तो I C I C I Lombard Siddhivinayak metro station केलं जातं. तर विज्ञान केंद्र ज्या ठिकाणी नेहरूंचं नाव असणं असणं अपेक्षित होतं असं जे म्हणतात आहेत काँग्रेसकडून ते नाही देण्यात आलेलं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ज्यावेळेस नॅशनल पार्कला आपण जातो तर नॅशनल पार्कचं नाव आहे Sanjeev Gandhi National Park, Sanjay Gandhi National Park, पण संजय गांधी वगळण्यात आलेला आहे आणि फक्त नॅशनल पार्क असं जे आहे ते मेट्रो स्थानकाला नाव देण्यात आलेलं आहे. यावर आता सत्ताधारी नेमकं काय उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.